मला मोबाईलवर दिसतंय अमोल कोल्हेंचं हेलिकॉप्टर एक 8-10 मिनिटात पोचेल, त्यामुळे तुम्ही रागवणार नसाल तर आणखीन पुढे बोलतो. <laughs> माझी खिंड लढवण्याची जबाबदारी आहे, त्यामुळं एक 8-10 मिनिटात ते पोचतील असं त्यांच्या लोकेशनवरून दिसतंय. त्यामुळं ते येईपर्यंत आपल्याला आपल्या सर्वांच्या समोर मतं मांडण्याचं काम आम्ही सगळे करू. महाराष्ट्रात किती मोठा भ्रष्टाचार चालू आहे हे आपल्याला अनुभवायला आले की नाही मला माहीत नाही, पण तुम्हा सगळ्यांना एक सांगितलं पाहिजे की ज्या लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये देखील पैसे खाताना भ्रष्टाचार केला, त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला, त्या महाराष्ट्रातली जनता कधीही त्यांना सहन करणार नाही. आणि यामुळं सूचना किती आहे या लहान तरुण मुलाला कळलं, माणसे बसवण्यासाठी विचारा तिकीट मिळाल्यावर सर्वजण एकत्रित थांबतील का म्हणून, असंच आहे ना. तिकिटाची काळजी आलाय, तुला पाहिजे का तिकीट? आता यांच्या वादात नव्या चेहऱ्याला संधी मिळू शकते, त्यामुळे वाद नाही यांचा, प्रत्येकाला मागण्याचा अधिकार आहे. वाद हा शब्द मी मागे घेतो. प्रत्येक जण आग्रहानं मागतायत, कोणी एकमेकाच्या बरोबर वाद करत नाहीत, हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. आणि त्यामुळे जे पवार साहेब निर्णय घेतील त्या निर्णयापर्यंत प्रमाणे आपण सगळ्यांनी काम करायचं आहे. पण माझा विषय आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यात देखील यांनी पैसे खाल्ले, त्याच पद्धतीने आज महाराष्ट्रामध्ये रस्ते असो काही असेल म्हणेल त्याच्यात त्यांचे पैसे काढायचा उद्योग आहे. मी उदाहरण म्हणून सांगतो, जालन्यापासून एक नांदेडला रस्ता सरकार करते, 11,000 कोटीचं टेंडर काढलं, 15,000 कोटीला काम द्यायचं काम चाललं. इकडं विरार, वसई विरार पासून आपल्या खाली कोकणात आपल्या रस्ता करायचं त्यांनी ठरवलंय, तर त्या ठिकाणी 96 किलोमीटरचा रस्ता करतायत. 96 किलोमीटरच्या रस्त्याची किंमत आहे 20,000 कोटी.
टेंडर जाते 26,000 कोटी रुपये. त्यामुळे हे जे निवडणुकीचे पैसे येत आहेत ते कुठून येत आहेत? ते अशा सगळ्या कामातनं ज्या गोष्टी केलेल्या आहेत त्यातून प्रचंड पैसे वाटप मागच्या निवडणुकीत तुम्ही सगळ्यांनी अनुभवलं. आणि म्हणून यावेळी काहीही झालं, पाऊस जरी पडला तरी तुम्ही ठामपणाने राष्ट्रवादीच्या तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या मागे उभा राहण्याचं काम येणाऱ्या विधानसभेत करावं अशी आमची सगळ्यांची आग्रहाची आपल्याला विनंती आहे. या निमित्तानं माझी तुम्हा सर्वांना आणखीन एक आग्रहाची विनंती आहे की निवडणूक म्हटल्यावर सगळे प्रकार येतात आणि समोरच्या बाजूने साम दाम दंड भेद सगळे प्रकार वापरले जातात आणि या मतदारसंघाला ते नवीन आहे तसं मला वाटत नाही. त्यामुळं आज आपण सगळ्यांनी आपल्याला गृहीत जे धरणारे आहेत त्या गृहीत धरणाऱ्या लोकांना खड्यासारखं बाजूला ठेवायचं काम करायला पाहिजे. आणि म्हणून तुमच्याकडे अनेक जण येतील, अनेक जण प्रचाराला येतील. तुम्हा सर्वांना माझी विनंती आहे की काहीही झालं तरी या निवडणुकीमध्ये आपण आपला जो पूर्वानुभव सध्याच्या स्थानिक लोकप्रतिनिधींच्या बरोबर आहे तो कधी विसरता कामा नये. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला एवढीच आपल्याला विनंती करायची आहे की सत्तेत आलेल्या सरकारची लोक महाराष्ट्रभर फिरून भाषणं करतायत, ते सांगतात की आम्हाला निवडून द्या, नाही तर या सगळ्या योजना बंद होतील, आम्हाला निवडून नाही दिलं तर नवीन सरकार येईल आणि या सगळ्या योजना बंद करेल. मी आपणाला विश्वासानं सांगतो, आमच्या सगळ्या आया बहिणींना सांगतो की यांनी चालू केलेल्या योजना फारसा विचार न करता चालू केलेल्या आहेत. यांचे या जिल्ह्यातले एक आमदार म्हटले की निवडणूक झाल्यानंतर आम्ही याचं ऑडिट करू, याची माहिती घेऊ, याचा तपशील बघू आणि मग आमची सगळी यादी फायनल करू. म्हणजे आता फक्त वाटण्याचं काम चालू आहे, नंतर या योजनेतनं तुमच्या सगळ्यांची नावं कमी करण्याचा घाट देखील हे सरकार घालतंय. आम्ही आपणाला एवढंच विश्वासाने सांगतो की आम्ही योग्य महिलांना पूर्ण ताकदीनं मदत करण्यासाठी या योजना सगळ्या चालू ठेवण्याचं काम करू. तुम्ही चिंता करू नका की तुमच्या योजना बंद होतील. तुम्ही तुतारीवर शिक्का मारला तर या योजना अधिक चांगल्या पद्धतीनं तुम्हाला मिळतील, हे आपण सगळ्यांनी विश्वासात घ्या. खरं म्हणजे महाराष्ट्रभर हे दौरे करतात. महाराष्ट्रामध्ये दौरे करताना मांडव घालतात, ते 2-2 3-3 कोटी रुपयाचे मांडव घालतात आणि सगळ्यांना एसट्या पाठवून सरकारी खर्चाने बोलवतात आणि त्यांच्यासमोर भाषण देतात. आणि अलीकडे तर रंग वेगळे वापरायची सुरुवात झालेली आहे. हे आपले जे निवेदक आहेत डोंबे ना, शुभम डोंबे, मी आल्यापासून मी म्हटलं की हे कैसा हुआ, पण तुम्हाला रंग बदलता नाही का आला? त्यामुळे आता काय आहे, संयोजकांनीच त्यांना बोलवलेलं असल्यामुळं आम्हाला काही बोलता येत नाही, पण त्यांच्या महाराष्ट्रभर फिरण्याने महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेला ते सांगायचं काम करतात की आम्हाला निवडून द्या, नाहीतर तुमच्या योजना बंद होतील. मी महाराष्ट्रातल्या जनतेला आपल्या माध्यमातून सांगतो, काही होणार नाही. आम्ही उलट चांगलं राज्य, पारदर्शी राज्य, तुमचं सेवा करणारं राज्य हे या ठिकाणी निर्माण केल्याशिवाय राहणार नाही. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचं राज्य हे निर्माण करण्यासाठी आपल्याला बिदरच्या जरा आधी आहे, थोडं जवळ आले, त्यामुळं आपल्या सगळ्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं सरकार महाराष्ट्रात आणायचंय हे मित्रांनो विसरू नका, अशी माझी आपणा सर्वांना विनंती आहे. खरं म्हणजे म्हसवडची लोक आली आहेत का? म्हसवडची कुठे आहेत? म्हसवडला किती दिवसानं पाणी मिळतं प्यायचं? 15 दिवसांनी. मला पाण्याची गरज नाही, ते म्हसवडच्या पाण्याची चर्चा चालू आहे. फिल्टरचं पाणी येत नाही आणि आलं तर 15 दिवसांनी येतं. किती वर्ष आमदार आहे? 15 वर्ष आमदार. 15 वर्षात ज्या माणसाला पिण्याचं पाणी देता येत नाही तो तुमचं काय भलं करणार, याचा तर विचार करा. आता काय सांगतात तर Sharad pawar साहेब आणि आमचं सरकार होतं, त्यामुळं कृष्णा खोरे उपसा सिंचन योजनेच्या पाणी उशिरा आलं. ते ज्या पक्षात गेलेत ना त्या पक्षाच्या नेत्यांनी पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपल्या कृष्णा खोऱ्याला पैसे मिळू नये म्हणून लेखी पत्र दिलेली आहे. आणि ह्या योजना तुम्ही करताय दुष्काळी भागातल्या, पण त्या करू नये अशा आशयाची पत्र दिलेली आहेत. मी एकदा, तुम्हाला आठवतं का नाही माहीत नाही, मी अर्थमंत्री होतो त्यावेळी, तेव्हाचे एक अर्थमंत्री होते, तेव्हाचे एक गव्हर्नर होते. दुष्काळ सगळीकडे होता त्या गव्हर्नरला घेऊन मी दौरा करायला सुरुवात केली. मी आणि पतंगराव कदम साहेब आम्ही दोघं हेलिकॉप्टरमध्ये बसलो, ते बसले. त्यांनी खिशातून महाराष्ट्राच्या एका नेत्याचं पत्र काढलं आणि ते म्हणजे जरा ये पडो. त्यांनी पायलटला सांगितलं हेलिकॉप्टर चालू करू नका, ये पडो. ते पत्र स्पष्टपणानं होतं की Jayant patil तुम्हाला पश्चिम महाराष्ट्रात तिकडे घेऊन चाललेला आहे, तो तुमच्याकडून तिथल्या योजनांच्यासाठी पैसे घेणार आहे, त्यामुळे तुम्ही या दौऱ्यावर जाऊ नये असं असायचं पत्र होतं. आता नाव सांगितलं तर त्यांची पंचायत होईल. आणि त्यामुळं तरी मी आणि पतंगराव कदम साहेबांनी त्यांना गोड बोलून इकडं आणलं. त्यावेळी आपण 1500 कोटी रुपये, ही गोष्ट मला वाटतं 3-4 सालची आहे, म्हणजे ज्यावेळी प्रचंड दुष्काळाला आपण सगळे तोंड देत होतो त्यावेळी 1500 कोटी रुपये आपण, तेव्हाचे 1500 कोटी म्हणजे आताचे 10-12 हजार कोटी रुपये समजायचे, ते मिळवण्याचा प्रयत्न केला. पण नंतर ह्या सगळ्यांनी पत्र दिलं, आक्षेप घेतला आणि ते 1500 कोटी रुपये पुन्हा वसूल करायची व्यवस्था केली. त्या पक्षात हे गेले आणि त्यामुळं हे जो विलंब झाला तो विलंब आले आले जमले, तो जो विलंब झाला तो महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्रातल्या योजना झपाट्याने चालू झालेल्या आहेत. त्या झपाट्याने चालू झालेल्या योजना या पुढे जाऊ नये अशा पद्धतीचे काही षडयंत्र चाललं आणि त्यामुळं गव्हर्नरांच्या राज्यपालांच्या आदेशानुसार आपल्याला त्यावेळी थोडीशी मर्यादा आली, हे आपल्याला मान्य केलं पाहिजे. जलजीवन मिशनमध्ये पाण्याच्या योजना झाल्या, त्या बऱ्याचशा कागदावरच आहेत, कारण सामान्य माणसाच्या नळापर्यंत पाणी गेलं नाही. अशा अशा अनेक योजना या मतदारसंघात आहेत. त्याचबरोबर म्हसवडमधून MSRDCचा रस्ता गेलेला आहे, त्या रस्त्याचा दर्जा काय बघा, किती ऍक्सिडेंट त्या रस्त्यावर होत आहेत याचाही तुम्हा सगळ्यांना अनुभव आहे. आणि गुलाबी जॅकेट घेऊन जावा बघूया, मला ते बातमी देतात लँडिंग झालेले आहे, पण जॅकेट चांगलं दिसतंय त्यांनाही आणि तुम्हालाही, दिसायला चांगलं आहे, माल व्यवस्थित आहे, काय अडचण नाही.
अनेक मुद्दे आहेत. वाळूचं काय चाललंय तुम्हाला चांगलं माहिती आहे. तिकडं राजेवाडीच्या तलावातनं तिथले ज्यांच्या जमिनी गेल्या त्यांनी गाळ काढायचं राहिलं, ह्यांच्याच कुठेतरी जाऊन तिथं पोकलेन आणि JCB लावला आणि सगळी गाळ काढून विकण्याचं काम झालं. अशा अनेक गोष्टी आहेत की ज्याचा आपल्या सगळ्यांना अनुभव आला असेल आणि त्यामुळं या दुर्दैवाने महाराष्ट्रात काही मतदारसंघ असे आहेत की ज्यामध्ये कुठलंही सरकारी काम असेल तर तिथल्या आमदाराला टोल द्यावा लागतो, अशी कामं झाली. म्हणजे पूर्वी मी पहिल्यांदा आमदार झालो त्यावेळी लोक आग्रहानं काम घेऊन जायचे आणि करून घ्यायचे. आता काम मतदारसंघात मंजूर झालं तर त्याच्यात कमिशन कसं मिळेल असं बघण्याचा प्रयत्न काही लोक करत असतात. मग 20% 30%, मग जर फाटलं त्यानं काही दिलंच नाही तर मग त्याचं काम अडवणे, असले उद्योग भरमसाठ मोठ्या प्रमाणात चालतात. आणि त्यामुळं तुम्ही सगळ्यांनी जरा जागरूकता बाळगा. निवडणुकीत एखादा 40-40, 20-20, 30-30 कोटी रुपये वाटतो, का वाटतो? त्याला खात्री आहे निवडून आल्यानंतर पुन्हा हे पैसे वसूल करेल, डबल टिबल वसूल करेल. अशी जी मानसिकता आहे त्याच्या विरोधी तुम्ही सगळ्यांनी लढाई उभी केली पाहिजे. 1000, 2000, 500 रुपये याच्या पलीकडे जाऊन आपण यांचा एकदा कणका पाडला, एकदा पूर्णपणाने पराभव केला तर तुमच्या मतदारसंघातल्या विकासाची गंगा अधिक डोळसपणाने तुमच्या सगळ्यांची सेवा करताना अधिक उत्तमपणाने चालेल असा माझा विश्वास आहे. आणि म्हणून येणारी निवडणूक ही तुमच्या आमच्या भवितव्याच्यासाठी महत्त्वाची आहे. एक मात्र विसरू नका की उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीत इथला आमदार हा काही झालं तरी आपल्या सगळ्यांना ताकदीनं निवडून तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हावर निवडून द्यायचं आहे. हे देत असताना तुम्ही पवार साहेबांची एका आमदाराने ताकद वाढवताय. पवार साहेबांच्या मागं सगळा महाराष्ट्र उभा राहत असताना आपल्या भागातले मतदार हे देखील तेवढ्याच क्षमतेनं आणि ताकदीनं उभे करण्याचं काम आपण कृपया करावं. आपल्या सगळ्यांना मला एक चिठ्ठी आलेली आहे, मार्डी शेवटी दहिवडी रस्ता, मार्डी शेवरी दहिवडी रस्ता गेली 20 वर्ष झालेला नाही, रस्त्या 15 वर्ष काही काम झाले नाही आणि त्याबद्दल त्यांनी खंत व्यक्त केली आहे. अशा सगळ्या अडचणी, तुमच्या समस्या सोडवण्याचं काम हे आपण सगळ्यांनी करावं. आमचे बाळासाहेब पाटील पालकमंत्री होते, जे काम करतील ते कायद्यानं आणि नियमाने केले. दोन कामं झाले नसतील मी मान्य करतो, पण नियमबाह्य काम करण्याची प्रवृत्तीच आमच्या कोणाची नाही. जे कायद्याने आहे, जे नियमाने आहे, ते काम जनतेसाठी केलंच पाहिजे. पण नियमबाह्य पाहिजे त्या गोष्टी करताना अलीकडच्या काळात सरकारी अधिकारी देखील घाबरून त्या प्रमुख नेत्याला सहभागी होतात आणि बदलीच्या भीतीनं पाहिजे त्याच्यावर सह्या करतात. ही सरकारी अधिकाऱ्यांची प्रवृत्ती आहे. माननीय प्रभाकर देशमुख ज्यावेळी सरकारमध्ये काम करत होते त्यावेळीचे अधिकारी बाणेदार होते, ठामपणाने सांगायचे हे होणार नाही. मागच्या 2 वर्षात एवढी परिस्थिती बिघडली आहे, नंबर 1चाच मोठा कार्यक्रम चालल्यावर तलाठी आणि ग्रामसेवक कशाला कुणाला सोडेल. त्यामुळं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रात बेशिस्त निर्माण झालेली आहे आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी आपली जबाबदारी आहे की कोणत्याही परिस्थितीत या सगळ्या प्रश्नातनं मार्ग काढला पाहिजे. उद्योग, हाताला काम, शेतीला पाणी या सगळ्या समस्या सोडवायच्या असतील तर कोणाची तरी बटीखून राहण्यापेक्षा स्वाभिमानाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मागं, पवार साहेबांच्या पक्षाच्या मागं तुम्ही सगळे उभे राहा, की जेणेकरून फार मोठ्या प्रमाणात विकासाची गंगा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण सगळे या ठिकाणी आणायचं काम करू. आज या निमित्ताने अनेक प्रश्न पुढच्या 2 महिन्यात आपल्या सर्वांच्या समोर मांडले जातील. तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह बॅलेट पेपरवर लहान दाखवतात, ते मोठे करण्यासाठी निवडणूक आयोगाकडे विनंती करावी. तशी विनंती साहेब आम्ही केलेली आहे, निवडणूक आयोगाने ती मान्य केलेली आहे आणि मागच्या वेळेपेक्षा जास्त मोठी तुतारी वाजवणाऱ्या माणसाचं चिन्ह हे आपल्याला दिसेल आणि त्यासाठी त्याला दिसलं पाहिजे. त्यासाठी आपण सर्वांनी चिन्ह शेवटच्या माणसापर्यंत, साहेब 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 ओ साहेब येऊ दे, यांची माझ्यावर एवढी दहशत आहे. तुतारी वाजवणाऱ्या माणसाचं चिन्ह शेवटपर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी काम करा. खटाव माणसा स्वाभिमान जागृत झालेला आहे आणि त्या जागृत झालेल्या खटाव माणसा उमेद जनतेने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मागे ताकद उभी करावी एवढीच विनंती करतो. आणि खासदार डॉक्टर amol kolhe यांना तुम्हाला मार्गदर्शन करण्याची विनंती करतो. धन्यवाद.